दसेरा, दिवाळी, गणपती, ईदपेक्षाही मोठा सण कोणता असेल तर ते 15 ऑगस्ट स्वतंत्र दिवस आहे. मुख्यमंत्री आणि सगळ्या आयुक्तांना यासाठी निमंत्रण दिलं होतं की मला त्यांना एक प्रश्न विचारायचं होतं की आपल्याला लोकशाही आणि हुकुमशाहीचा अर्थ कळतं का, त्याच्यामध्ये फरक काय आहे हे कळतं का? मला त्यांना विचारायचं होतं की स्वतंत्रता काय आहे, इंडिपेंडन्स काय असतं, फ्रीडम काय असतं, आझादी किसे कहते हैं. मला त्यांना हे प्रश्न बहुतेक ते विसरले असेल म्हणून अशा प्रकारचे हे फरमान जारी करत आहे.
संभाजीनगर आणि राज्यातील 8 महानगरपालिकांनी 15 ऑगस्टला मांसबंदी केली होती आणि त्याचा एक GR सुद्धा काढला होता. त्या GR नंतर महाराष्ट्रातील विविध महानगरपालिकांमध्ये त्याचा विरोध दर्शवण्यात आला. संभाजीनगरमध्ये याचा विरोध म्हणून माजी खासदार आणि MIMचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी एक आगळं वेगळं त्याला आंदोलन म्हणता येईल, त्याचा विरोध दर्शवला आहे. आपल्यासोबत खुद इम्तियाजजी आहेत. एक आगळा वेगळा तुम्ही विरोध दर्शवताय, बिर्याणी स्वतः बनवली आणि स्वतः खाताय, काय बोलता?
तुम्ही व्हेज आहे की नॉन व्हेज आहे?
नाही, मी व्हेजच खातो.
व्हेज खातो ना, तर तुमच्यासाठी व्हेज केलेलं आहे, कारण मी तुमचा सन्मान करतो, आदर करतो, तुमच्या भावनाचा मी आदर करतो की तुम्ही व्हेज खाणारे असाल तर व्हेजही तयार केलेला आहे. मी बळजबरी करणार नाही की तुम्ही माझ्या घरीमध्ये असलेले आहे, मी बिर्याणी तयार केलेलं आहे, तुम्हीच खा करके. हे सरकार हे करत आहे की आज आम्ही दुकान बंद ठेवणार आहे, खाऊ शकतं. मग काय साध्य काय केलं तुम्ही? याचा अर्थ एक आहे ना की फक्त आपली हुकुमशाही दाखवायचं आहे की या कंट्रीमध्ये आता डिक्टेटरशिप आम्ही धीरे धीरे आम्ही आपली लादत आहे लोकांवर. तर हे कुठपर्यंत आपण देशाला घेऊन जाणार आहे? 30 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी देश कुठे होता, आज कुठे आहे? आपल्या सर्वांना अभिमान व्हायला पाहिजे. आणि आज दिवस काय आहे? तर सगळ्यात मोठा सण या देशाचा कोणता असेल, हा दसेरा, दिवाळी, गणपती, ईदपेक्षाही मोठा सण कोणता असेल तर ते 15 ऑगस्ट स्वतंत्र दिवस आहे. आणि दुर्दैवाने त्या दिवशी मला सांगण्यात येतं की हे करायचं नाही, ते करायचं, हे खायचं नाही, ते खायचं, हे दुकान मी बंद ठेवणार आहे. कशासाठी?
तर हे कुठेतरी म्हणजे अशा प्रकारचे तुम्ही हे तुगलकी फरमान जेव्हा देत आहे ना, तर हे मला वाटत नाही की मतलब हे चांगली गोष्ट आहे का.
जेव्हा आम्ही याच्या जे ग्राहक आहेत किंवा विक्रेते आहेत त्यांना बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा दोघांचं हे म्हणणं होतं की आज स्वातंत्र्य दिवस आहे आणि आम्हाला स्वातंत्र्य नाही की आम्ही काय विकावं आणि काय खावं. म्हणजे कुठे ना कुठे स्वातंत्र्या दिवशी स्वातंत्र्य हिरावून घेतलं जातंय.
नाही, तेच मला सांगायचं आहे की आज मी दररोज बिर्याणी खातो का? नाही खातो. मी दररोज कंटकी चिकन, चिकन खोरमा खातो का? नाही खातो. मी दाल रोटीही खातो ना दररोज. पण आज मी माझ्या देशाचा सगळ्यात मोठा सण सेलिब्रेट करत आहे आणि आपण जेव्हा हे सेलिब्रेशन करतो ना, आपण चांगले चांगले डिशेस तयार करतो. तर हे चांगले डिशेस माझ्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी मी सेलिब्रेट करण्यासाठी आणि मुख्यमंत्री आणि सगळ्या आयुक्तांना यासाठी निमंत्रण दिलं होतं की मला त्यांना एक प्रश्न विचारायचं होतं की आपल्याला लोकशाही आणि हुकुमशाहीचा अर्थ कळतं का, त्याच्यामध्ये फरक काय आहे हे कळतं का? मला त्यांना विचारायचं होतं की स्वतंत्रता काय आहे, इंडिपेंडन्स काय असतं, फ्रीडम काय असतं, आझादी किसे कहते हैं. मला त्यांना हे प्रश्न बहुतेक ते विसरले असेल म्हणून अशा प्रकारचे हे फरमान जारी करत आहे.
आम्ही पाहिलं की तुम्ही स्वतःच्या हाताने बिर्याणी बनवली आहे. एक राजकारणी म्हणून तुम्ही जेव्हा समाजात वावरता तेव्हा तुम्हाला वेळ भेटत नसेल. तुम्ही किती वर्षानंतर तुमच्या स्वयंपाकघरात गेलाय आणि संधी भेटली?
माझ्या आयुष्यात मला असं वाटतं की मी 3-4 वेळा ही किचनमध्ये गेलं असेल. आणि आज जेव्हा हे बिर्याणी तयार करणार होतं तर मी माझ्या मावशीला सांगितलं होतं की मी माझाही हातभार लावणार आहे याच्यामध्ये, कारण माझा रोष व्यक्त करायचा होता, माझा जे एक विरोध होता ते दर्शवायचा होता. म्हणून मी आज हे स्वतः तयार केली आणि एंड रिझल्ट इतकी चांगली बिर्याणी तयार झालेली आहे की मला आता भीती वाटते की माझ्या फॅमिली मेंबर्सने दररोज मला हे सांगू नये की आता तुम्ही किचनमध्ये जाऊन हे तयार करा, ते तयार करा, कारण तुमची बिर्याणी खूप चांगली होती. कोणी तयार केलं, काय तयार केले, काय खाते हे महत्त्वाचं नाही आहे. मी सरकारी जे लोकशाहीला विसरलेले आहे त्यांना लोकशाही आठवण करून देण्यासाठी हे माझा आंदोलन होता, बिर्याणी आंदोलन. आजपर्यंत बिर्याणी कुठली फेमस आहे तर हैदराबादी बिर्याणी, कोणी म्हणायचे की नाही लखनवी बिर्याणी, आता लोक म्हणतील की औरंगाबाद के इम्तियाज की बिर्याणी भी बहुत मशहूर है.
तुम्ही बिर्याणी खायला मुख्यमंत्री आणि आयुक्तांना बोलवलं तर तुमचेच मित्र असलेले संजय केनेकर यांनी तुम्हाला पुरणपोळी खायला बोलवलेलं आहे का? कारण की ते आता पुरणपोळी करणार आहेत घरी.
नाही नाही, काय आहे की ते मला काउंटर करण्यासाठी त्यांनी पत्रकारांना सांगितलं की आज रात्री माझ्या घरी तुम्ही पुरणपोळी खायला. पुरणपोळीला कोणीही विरोध केला नाही, मलाही खूप आवडती पुरणपोळी आणि माझी अपेक्षा आहे की संजय केनेकर साहेब ही माझ्या घरी यायला पाहिजे होतं बिर्याणी खायला, आणि ते खात नसेल तर त्यांच्यासाठी मी व्हेजिटेरियन डिश पण तयार केलेली आहे, ठेवलेली आहे.
पण पुरणपोळी करत असेल तर मलाही बोलवा आणि नाही बोलवत असेल तर पेपरमध्ये 2 पुरणपोळी बांधून माझ्या घरी तरी पाठवा, उसके अंदर मी पण त्याचा स्वाद घेऊ. त्याच्यावर कोणी बंदी घातलेलं नाही आहे. मी विरोध कशासाठी करत आहे की जे तुम्ही बंदी घालत आहे ना, जे हुकुमशाही करत आहे त्याचा विरोध करत आहे मी.
माझा शेवटचा प्रश्न, एक सामान्य नागरिक म्हणून काय वाटतं, कारण की अशा प्रकारे ही बंदी घातल्या जाते, नंतर पुन्हा अनेक धार्मिक जे लोक आहेत ते पुन्हा उभे येतात की आमच्या पण धार्मिक स्थळांना हे नकोय ते नकोय, म्हणजे कुठे ना कुठे याच्यातून आणखीन वाद होत चालताल का?
दादा, मी प्रामाणिकपणे सांगायचं असेल ना की माझा काही सण असेल, मुस्लिम धर्मांचा काही उत्सव असेल, तुम्हाला जे काही करायचं आहे, जे खायचं आहे तुम्ही खाऊ द्या ना. लोकांना कशाला हे करतो की नाही या समाजाचा हे सण आहे मग आम्ही हे दुकान बंद ठेवणार आहे. हे जे आहे ना, हे सिम्बॉलिक जेस्चर जे आहे ना, ते कुठेतरी थांबवण्याची गरज आहे. आपला एक यंग देश आहे. तुम्ही आज मला सांगा की आज तुम्ही चिकनची आणि मटनची दुकानं बंद ठेवलेली आहे. KFC बंद केली का तुम्ही? मॅकडोनाल्ड्स बंद केलं का तुम्ही? हे तर ते तर सुरू आहे ना. मग तिथे काय तुम्ही विदेशातून काही वेगळ्या प्रकारचे चिकन आणि मटन <coughs> आणलेलं आहे का? कुठेतरी हे जे सिम्बॉलिक जेस्चर जे आहे ना, ते थांबवण्याची गरज आहे मला असं वाटतं.
नक्कीच स्वातंत्र्या दिवशीच आम्ही काय खावं किंवा न खावं याचा जर निर्णय प्रशासन आणि शासन घेत असेल तर मग आमच्या व्यक्ती स्वातंत्र्याचं काय? आणि त्याचबरोबर जे काही विक्रेते आहेत त्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न सुद्धा येथे निर्माण होतो. त्यामुळे इम्तियाज जलील यांनी आता थेट प्रशासनाला आणि शासनाला एका आगळ्या वेगळ्या विरोधातून आपला प्रश्न निर्माण केलेला आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, chatrapatisambhajinagar.